अरुणाताई थोरात Nanded च्या एका खाजगी रुग्णालयात काम करणाऱ्या मदतनीस. त्या आज साठीत आहेत. मात्र त्यांचं काम, त्यांची ऊर्जा आणि त्यांची इच्छाशक्ती तरुणालाही लाजवेल अशीच आहे. तरुण वयातच त्यांचं लग्न झालं. दोन मुलींचा जन्म झाला. जीवन पुढे जात असताना अचानक एक काळंकुट्ट वादळ त्यांच्या संसारावर कोसळलं. एका अपघातात त्या पेटल्या. संपूर्ण शरीर जळालं. त्यावेळी आधाराची गरज असताना पतीनंही साथ सोडली.
नंतर मी माझ्या पायावर जगले, माझे मुलं मोठे केले. मला खूप त्रास झाला. नंतर मला घर नव्हतं, दार नव्हतं, मी किरायानं राहत होते सर. माझे लेकरं मोठे केले मी, त्यांना शाळा शिकवली, त्यांना खूप मोठे शिकून लग्न दोघींचे केले. स्वतःच्या पायावर मी सगळं केलं.
आज त्यांच्याकडे स्वतःचं घर आहे. मुली संसारात स्थिरावल्या आहेत. जावई आणि मुली त्यांना वारंवार म्हणतात, आई आता काम सोडा आणि आमच्याकडे राहायला या. पण अरुणाताई निर्धारपूर्वक सांगतात, जोवर हातपाय साथ देतात तोवर मी काम करत राहणार.
मला खूप काम करावं वाटते, इंटरेस्ट आहे मला सगळ्या गोष्टीचा. आता पण हारत नाही मी, इतकं काम करून कामाला जाते. किती मला उशीर हो काही हो, पण मला अजिबात घरात करमत नाही. मी काम करते, सगळं घरातलं दारातलं काम करून मी जाते, स्वतः सगळं करते, स्वतः आणते. मी म्हणते नाही, मला आवड आहे, मी करते काम. म्हणते माझं जोपर्यंत मी थकत नाही तोपर्यंत मी काम करणार.
त्यांनी नर्सिंगचं औपचारिक शिक्षण घेतलं नसलं तरी मेहनत, चिकाटी आणि अनुभवाच्या जोरावर आज त्यांची जाण एखाद्या प्रशिक्षित परिचारिकेपेक्षा कमी नाही.
अरुणाबाई थोरात माझ्याकडे गेल्या 30 वर्षापासून काम करते. अरुणाबाई असेल की मी निश्चिंत असते, कारण माझ्या प्रसूतीच्या कामात ती मला खूप मदत करते. बाळाच्या ठोक्यांवर लक्ष ठेवणे, वेळोवेळी पेशंटची तब्येत बघून मला सांगणे, बाळंतपणाच्या वेळेसचा एक एक क्षण महत्त्वाचा असतो. बाळंतपणाच्या वेळेस लागणारे सर्व साहित्य देणे व मला जी पाहिजे ती मदत करणे, ह्याच्यात ती खूप निष्णात आहे आणि हे सर्व काम ती आवडीने करते. कधी कधी गरज पडल्यास तिने खूपदा 48 तास ते 72 तासांची ड्युटी पण केलेली आहे.
राखेतून जिवंत होणाऱ्या फिनिक्स पक्षाची कथा आपण ऐकली आहे. खऱ्या आयुष्यात सुद्धा अनेक जण संकटांच्या अग्निज्वाळातून उभे राहून नवजीवन घडवतात. अरुणाताई थोरात अशाच एक फिनिक्स आहेत. त्यांच्या आयुष्याची कहाणी जेवढी मन हेलावणारी तेवढीच प्रेरणादायी आहे.
माणसानं थकायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. सगळ्या जिंदगी खूप चांगली आहे. आपण चांगलं तर सगळं जग चांगलं आहे. काहीच होत नाही, कुठंच काही होत नाही.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.